बाहेर बोलता तेवढे कॅबिनेटमध्ये बोलला असता तर तुमची ख्याती वृद्धिंगत झाली असती, जितेंद्र आव्हाड यांचा छगन भुजबळांना टोला. हिंगोलीत कत्तलखान्यात जाणाऱ्या 12 जनावरांसह 2 वाहने पकडली. 7.77 लाखांचा मुद्देमाल जप्त, 14वर गुन्हा दाखल. शेअर्स बाजारात आज तेजी. सेन्सेक्स 100हून अधिक अंकांनी वाढला. IT आणि ऑटो शेअर्समध्ये देखील वाढ. मोदींनी केवळ महाराष्ट्रात मिंधे उद्योग आणला, मुंबईला इतके ओरबाडले की आता मुंबई घायाळ झाली, ठाकरे गटाची बोचरी टीका. नाशिक जिल्ह्यामध्ये गरोदर महिलेची रिक्षातच प्रसूती, जुळ्या बाळांना दिला जन्म. भेट दोन बंधूंची, आभाळ आले भरून. दसूर पार्टी येथे संत ज्ञानेश्वर व सोपानकाका महाराजांच्या पालखीच्या भेटीचा सोहळा रंगला. भक्तीचा सूर्य उगवला. माऊली पालखीच्या तिसऱ्या रिंगण सोहळ्याने डोळ्याचे पारणे फिटले. जगन्नाथ मंदिरातील खजिना 46 वर्षांनंतर उघडला. कुलूप तोडून उघडलेल्या रत्न भांडारात दागिन्यांच्या पेट्या. दिंडोरीच्या स्वामी समर्थ सेवा मार्गाचा उपक्रम. जेवणावळीत थर्माकॉल प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी राज्यात 100 ठिकाणी steel plate bank. Chhagan Bhujbal हे शरद पवारांच्या भेटीला काल टीका केली आणि आज गाठले सिल्वर ओक. भेटीचे कारण अजून गुलदस्त्यात. तारीख पे तारीख ही संविधानाची हत्या, न्यायव्यवस्था क्रॉस वोटिंगला जबाबदार. शिवसेनेची सुनावणी लांबणीवर, राऊतांचा हल्ला. वरमाला घालताना वर भडकला, म्हणाला जिच्याशी लग्न ठरले ती ही नव्हेच, वरात पोहोचली पोलीस ठाण्यात. राज्यात पावसाचा जोर वाढणार. कोकण, मराठवाड्यात, विदर्भात अलर्ट. मुंबईतही मुसळधार पावसाचा अंदाज. रत्नागिरीत पावसाचा हाहाकार. 32 वर्षीय तरुण धरणात वाहून गेला. खेडजवळ दरड कोसळली. रेल्वे वाहतूक ठप्प. आजही रेड अलर्ट. सिटी बसने 8 वर्षाच्या चिमुकलीला चिरडले, बहीण जखमी. रस्त्याच्या कडेने पायी जात असताना पालकाच्या निष्काळजीपणामुळे घेतला बळी. वाळूवरून कार घसरल्याने तिघे जखमी. टिप्परमधील वाळू रोडवरच फेकल्याने साखरखेर्डा येथील कारचा अपघात. पंढरपूरसाठी कन्नडमधून 10पेक्षा अधिक बस. 45 भाविकांनी मागणी केल्यास गावातून देणार बस, आगार प्रमुखांची माहिती.
ग्रामसेवकांना विस्तार अधिकारपदी पदोन्नती, ग्रामसेवक संघटनेच्या प्रयत्नांना आले यश. जायकवाडीतील 15,000 एकरांवरील सौर प्रकल्पासाठी थेट केंद्रातून हालचाली, नव्याने होणार सर्वे. 4 वर्षांपासून भागवत कराडांचे प्रयत्न. धुरामध्ये हरवली श्रीरामपूरची एसटी आगाराची बस, प्रवासी काळेकुट्ट, जुन्याट गाड्या, चालक वाहनांची संख्या कमी, नव्या बसची केली मागणी. अफगाणिस्तानातून कांदा आणून राज्यातील शेतकऱ्यांची चेष्टा, खासदार राऊत यांची सरकारवर टीका. मंत्रिपद असूनही प्रश्न सुटत नाही हे दुर्दैव. तुकोबांची पालखी सोहळा पुढे जाताच अकोल्यात चकाचक, पावसाळा आल्याने तात्काळ स्वच्छता मोहीम राबवली. कांबळे खून, महूद बंद व रस्ता रोको, मुख्य सूत्रधाराला अटक करण्याची नागरिकांची मागणी. मुख्यमंत्र्यांची बुलेट सवारी, पंढरीतील सुविधेची पाहणी, संतांचा सोहळा आज पाखरीत, 8 लाख वारकरी येणार एकत्र. इगतपुरीत 24 तासात 94 मिलीमीटर पाऊस, दारणा धरणात 37% पाणीसाठा, जिल्ह्यात 17 जुलैपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस. शहरात गरज 200 स्वच्छतागृहांची, फक्त 22 उपलब्ध. मनपाने शहर 21 सार्वजनिक स्वच्छतागृहांची उभारणी एक वर्षापूर्वी केली, पण अद्याप काम अपूर्ण. महिला डॉक्टरवर लग्नाच्या आमिषाने दारू पाजून डॉक्टरने केला बलात्कार, नामांकित हॉटेलमध्ये नेऊन अत्याचार, डॉक्टरवर गुन्हा दाखल. बांधकाम मजुरांना मोफत देण्यात येणाऱ्या साहित्यांची सर्रास विक्री, मजुराचे I card कोणालाही मिळते 1,500त, 2,000त विकली जात आहेत भांडी. पर्यटकांसाठी मनपा घेणार 1.84 कोटी डबल डेकर बस, मुंबईप्रमाणे छत्रपती संभाजीनगरातही पर्यटन सुरू होणार. लोणावळ्यात 24 तासात 216 मिलीमीटरचा पाऊस, रत्नागिरीमधील शाळांना आज सुट्टी जाहीर. अजितदादांच्या क्लीन चिटविरुद्ध 7 कारखाने मुंबई न्यायालयात, शिखर बँक घोटाळा, जालनासह कन्नडचाही समावेश. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना, उद्यापासून 10वी 12वीची पूर्वपरीक्षा, राज्य शिक्षण मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांची माहिती. हिंगोली जिल्ह्यातील 174 महसूल कर्मचारी संपावर, 5 तहसील कार्यालयाचे कामकाज ठप्प. रोहित म्हणाला काही काळ कसोटी वनडे खेळेल, T20मधून निवृत्त. शहा म्हणाले होते, रोहितच्या नेतृत्वात चॅम्पियन्स ट्रॉफी टेस्ट चॅम्पियनकडून जिंकणार. खासदार निधी मिळत नसल्याने सर्वोच्च न्यायालयातच दाद मागणार, खासदार सुप्रिया सुळे केंद्राच्या विरोधात आक्रमक.
सातारा जिल्ह्यात सध्या पावसाचं घमासान. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात 24 तासात विक्रमी 506 मिलीमीटर पावसाची नोंद. मुस्लिम लॉ बोर्डाने सुप्रीम कोर्टाचा निर्णय चुकीचा ठरवला. म्हटले, घटस्फोटित महिलांना पोटगी देणे इस्लाम कायद्याच्या विरोधात. भुजबळ साहेबांना भेटायला गेले, सुप्रिया सुळेंचे डोळे विस्फारले. म्हणाल्या, महायुतीत त्यांची हेळसांड होत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. शहीदाचे आई-वडील आणि पत्नीला विम्याचे 50-50 लाख मिळाले. आर्मी म्हणाली, पत्नीला पेन्शन मिळेल, कारण अंशुमन यांनी त्यांना नॉमिनी केले होते. दरीच्या दिशेने सुसाट निघालेली बस झाडाला अडकली आणि प्रवासी बचावले. अलिबागमधील घटना.